पण केसांमध्ये ड्रायनेस प्रचंड आहे. त्याची वाढ तिथपर्यंत आहे. निलगिरीच्या झाडासारखं आंब्याचं झाड वर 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 वाढत नाही. साईड इफेक्ट आणि इफेक्ट. हे आहे लक्सलिसचं शॅम्पू आणि कंडिशनर. हा आहे कंडिशनर आणि हा आहे शॅम्पू. तर हे तुम्ही क्लायंटला केरेटिन ट्रीटमेंट झाल्यानंतर रेग्युलर यूजसाठी देऊ शकता. म्हणजे त्यांनी केरेटिन ट्रीटमेंट केल्यानंतर ज्या ब्रँडची ते केरेटिन ट्रीटमेंट करतात त्याच ब्रँडचा केरेटिन आणि शॅम्पू कंडिशनर यूज करायचं. आणि जेव्हा आपण बिफोरवाला हेअर वॉश करतो तेव्हा मी हे वंडर सॉफ्टचं प्रोफेशनल क्लेरिफाईंग शॅम्पू यूज करणार आहे. फर्स्ट जेव्हा वॉश आपण करतो तेव्हा कायम क्लेरिफाईंग शॅम्पू यूज करायचा. क्लेरिफाईंग शॅम्पू यासाठी यूज करायचा की ह्यानी आपल्या केसांमध्ये जेवढी डर्ट आहे किंवा जेवढं आपल्या केसांमध्ये ऑइल आहे ते सगळं निघून जातं. त्यामुळे फर्स्ट हा शॅम्पू आणि कंडिशनर कधी यूज नाही करायचं प्रोसेस सुरू करताना. प्रोसेस सुरू करण्याच्या आधी कायम हा शॅम्पू आणि शॅम्पू यूज करायचा, कंडिशनर यूज करायचं नाही आहे. आणि शॅम्पू केल्यानंतर तुम्ही ब्लो ड्रायरनी केस ड्राय करायची. हा आहे आयकॉनिकचा ब्लो ड्रायर आणि हे आहे केरेटिनचं मशीन आणि हे एच एम के ब्रँडचं आहे. आणि हे मशीन केरेटिन प्रोफेशनल मशीन आहे, पण हे केरेटिनसाठी बनलेलं आहे. आता ह्याचा माझ्याकडे बॉक्स नाही आहे, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. त्याच्यावर मेन्शन केलं आहे की केरेटिन ट्रीटमेंटसाठी बनलेलं मशीन आहे. मग तुम्ही नॉर्मल स्ट्रेटनिंग स्मूथनिंगला पण हे वापरू शकता आणि केरेटिनला. ह्याचा एक बेनिफिट आहे की ह्याचे जे प्लेट्स आहेत ना ते केरेटिनचे आहेत. त्याचं आता एक्झॅक्टली नाव काय आहे मी तुम्हाला बॉक्स जर मला भेटला त्याचा तर मी तुम्हाला दाखवेल ऑनलाईन जर मला मिळालं तर. आणि हे एकदम शायनी केस दिसतात ह्यांनी, म्हणजे जी केरेटिन ट्रीटमेंटमध्ये शाईन येते ह्याच्याने स्ट्रेटनिंग केल्यानंतर शाईन ती अजून जास्त वाढलेली असते. मला हे स्ट्रेटनर माझं सगळ्यात फर्स्ट मी हे स्ट्रेटनर घेतलं होतं, पण मला हे इतकं आवडलं की मी सेम ब्रँडचं दुसरं स्ट्रेटनर परचेस केलं. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे सीरम. सीरम आहे आपलं मॅट्रिक्सचं. आणि त्याच्यानंतर आहे आपले हे सेक्शन क्लिप. सेक्शन क्लिप चार इनफ असतात. आणि हे आहेत हँड ग्लोव्ज, ब्रश आणि बाउल. तर आत्ता आपण पाहिलं प्रोडक्ट नॉलेज. प्रोडक्ट नॉलेज नंतर आपला सेकंड टॉपिक आहे प्रश्न. क्लायंटचे केरेटिन करताना बरेच प्रश्न असतात. स्ट्रेटनिंग स्मूथनिंग करताना जितके प्रश्न नसणार, त्यांना माहिती आहे की स्ट्रेटनिंग हा परमनंट रिझल्ट देतो. जी तुमची ग्रोथ होणार आहे ती नॅचरल होणार आहे, पण स्ट्रेटनिंग हा परमनंट राहणारा रिझल्ट आहे. त्यामुळे त्यावेळी क्लायंट जितके प्रश्न विचारत नाही तितके केरेटिन करताना प्रश्न विचारले जातात आणि हे प्रत्येकालाच फेस करावं लागतं. ॲक्च्युली मी पण जेव्हा केरेटिन करते प्रत्येक प्रकारचं क्लायंट तुम्हाला मिळत असतं. काही क्लायंट नाहीच एवढे प्रश्न करत, पण काही क्लायंटचं बरंच असतं की साधारण सात ते आठ प्रश्न मी काढले आहेत.
क्युटिकल्स म्हणजे काय? आपण बऱ्याचदा बोलतो की क्युटिकल्सना सॉफ्ट करायचं काम करतं केरेटिन. केरेटिन हे प्रोटीन आहे, प्रोटीनमुळे तुमचे क्युटिकल्स बंद होतात. तर क्युटिकल म्हणजे काय, किती प्रकारचे केस असतात, केरेटिन म्हणजे काय, केरेटिन का करावं, कोणी करावं, केरेटिनमध्ये स्प्लिट एंड्स जातील का, आमचा केरेटिन केल्यामुळे हेअरफॉल थांबेल का, किंवा असे बरेच काही प्रश्न आहेत ज्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आज देणार आहे. आणि असे प्रश्न जेव्हा आपल्याला क्लायंट विचारतात तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे, कारण क्लायंटला आपल्याबद्दल जर विश्वास वाटावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्या. आणि असं माझं मत आहे ॲक्च्युली बरेच ब्युटिशियन किंवा हे सलोनवाले त्यांना नाही वाटत की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. माझ्याशी बरेच जण अशा गोष्टी डिस्कस पण करतात की किती प्रश्न विचारतात क्लायंट, तर असं नाहीये. साहजिक आहे, ते आपले केस तुमच्या हातात देत आहेत, त्यांना थोडीशी भीती असती प्रोडक्ट काय वापरणार आहेत किंवा ही व्यक्ती काम व्यवस्थित करेल का, तर असे बरेच प्रश्न त्यांच्या मनात असतात. आणि जेव्हा आपण त्यांच्या प्रश्नांची प्रत्येक प्रश्नांचं व्यवस्थित उत्तर देतो तेव्हा त्यांना आपल्याबद्दल विश्वास वाटावा लागतो. आणि बऱ्याचदा फ्रेशर्सच्या बाबतीत असं होतं की काम तर त्यांचं व्यवस्थित असतं, कसं करायचं ते माहिती असतं, पण एक्सप्लेन करता येत नाही, सांगता येत नाही. आणि जेव्हा तुम्हाला एक्सप्लेन करता येत नाही, तुम्ही जेव्हा हा जरी व्हिडिओ तुम्हाला असं वाटलं की तुम्ही तुमच्या क्लायंटला दाखवा की बाबा तुमचे जे प्रश्न आहेत ह्या व्हिडिओमधून आज सॉल्व्ह होणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा जरी व्हिडिओ तुमच्या क्लायंटला दाखवला तरी त्यांना त्यांचे सगळे प्रश्न दूर होणार आहेत आणि तुम्ही बिंदास केरेटिन ट्रीटमेंट करू शकाल. पण उत्तर द्या. आता आपला सगळा सगळ्यात महत्त्वाचा जो आहे केसांचं टेक्स्चर, की किती प्रकारचे केस असतात, केसांचे टेक्स्चर वेगवेगळ्या प्रकारचे असतात, हेअरची क्वालिटी म्हणा. हे आहे स्ट्रेट, बऱ्यापैकी वेव असतो त्याच्यामध्ये, खूप जास्त वेव नसतो, केस दिसताना स्ट्रेटच दिसतात. स्ट्रेटनिंग केल्यासारखी फक्त पोकळ स्ट्रेट दिसत नाही, नॉर्मल स्ट्रेट असतात. त्याच्यानंतर हा आहे मीडियम वेव, एस वेव असतो आणि वेवी, वेवीमध्ये जास्त एस वेव दिसून येतो. कर्ली हेअर्समध्ये थोडेसे जास्त नूडल्स सारखे केस असतात. आणि मॅगी कर्ल्स म्हणलं तर ते एक्स्ट्रीम लेवलचे कर्ली केस झाली की लिटरली ज्यांची हाईट केसांची व्यवस्थित असती पण ते केस वाढतानाच नूडल्स सारखे वाढतात, त्याच्यामुळे ती हाईट दबली जाते. तर असे पाच प्रकारचे तुम्हाला केसांचे पॅटर्न दिसतील. प्रत्येक पॅटर्ननुसार केरेटिन डिपेंड असतं की किती. इथं आपण फक्त स्ट्रेटनिंग इफेक्ट बघणार आहोत, आपण बाकी कुठल्या विषयावर बोलणार नाही आहोत. फक्त स्ट्रेट किती पर्सेंट केस तुमची स्ट्रेट राहणार आहेत केरेटिन केल्यानंतर, फक्त आत्ता सध्या ह्या विषयावर आपण बोलणार आहोत. जेव्हा स्ट्रेट केसांवर तुम्ही केरेटिन ट्रीटमेंट करता म्हणजे बऱ्यापैकी त्यांची केस स्ट्रेट असतात, त्यामुळे ह्या केसांवर फिफ्टी पर्सेंट रिझल्ट हा दाखवून येतो. फिफ्टी म्हणा, एटी म्हणा, कधी कधी एटी पर्सेंट पण राहतो जर त्यांची केस सिल्की असतील, शायनी असतील. सहजा सिल्की आणि शायनी केस ज्यांची असतात त्यांनी केरेटिन करूही नये, खरंच त्यांना गरज नाहीये केरेटिन करण्याची. जर शाईन असेल, सिल्कीनेस असेल तर तुम्हाला खरंच गरज नाहीये, विनाकारण केरेटिन करू नका. केरेटिन फक्त ड्राय केसांसाठी, केमिकली ट्रीटेड ज्यांचे हेअर आहेत त्या केसांसाठी केरेटिन ही ट्रीटमेंट आहे. डॅमेज हेअरसाठी केरेटिन ट्रीटमेंट आहे. त्याच्यामुळे आपल्या ब्युटिशियनना किंवा जे सलॉनवाली आहे तुमची, तर त्यांना विचारा की माझ्या केसांना केरेटिन करणं गरजेचं आहे का. डायरेक्टली जाऊ नका मला केरेटिन करायचं, तर असं करू नका. तर स्ट्रेट आणि जे केस आहेत ज्यांचा ड्रायनेस आहे अशा केसांमध्ये फिफ्टी पर्सेंट स्ट्रेटनेस येतो. त्याच्यानंतर ज्यांची मीडियम वेवी आहे त्यांच्यामध्ये फोर्टी पर्सेंट स्ट्रेटनेस येतो. वेवी केसांमध्ये थर्टी पर्सेंट स्ट्रेटनेस येतो. पण जे हे दोन कॅटेगरीत मोडतात की जे कर्ली आणि मॅगी कर्ल जे आहेत ह्यांच्यामध्ये स्ट्रेटनिंगचं प्रमाण खूप कमी असतं. म्हणजे जेव्हा तुम्ही केरेटिन करता फोर्टी एट आवर्स नंतर तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर तिचे ह्या दोन्हीच्या मध्यातली केस आहे तिची, म्हणजे जास्त मॅगी कर्ल पण नाहीये आणि जास्त कर्ली पण नाहीयेत, मिक्स मिक्स आहेत तिचे केस. पण तिच्या केसांमध्ये ड्रायनेस खूप जास्त होता. आत्ता जो जो मी व्हिडिओ पोस्ट केला आहे केसांचा, तुम्ही जर पाहिला नसेल तर तुम्ही जाऊन पहा तो व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कळेल की तिची केस कशी होती आणि कशी झाली. तर मीडियम ह्या दोन्हींच्या मध्यात बसणारी तिची केस आहे, त्यामुळे तिची केस सुद्धा हळूहळू हळू त्याचा स्ट्रेटनेस जाणार. म्हणजे ट्वेंटी पर्सेंट किंवा टेन पर्सेंट तिची केस केरेटिन केल्यानंतर स्ट्रेट झाली असते. स्ट्रेट तशी हंड्रेड पर्सेंट होतात, पण जसजसे आपण वॉशेस करतो, जसजसं आपण शॅम्पू कंडिशनर यूज करतो, तस तसं त्यांचं जो स्ट्रेटपणा आहे तो कमी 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 होत जातो. म्हणजे नॅचरल जी तुमच्या केसांचं टेक्स्चर आहे हळूहळू हळू त्या दिशेने तुमची केस जाय जायला लागतात. त्यामुळे ह्याचा दोष तुमच्या पार्लरवालीचा किंवा ज्यांनी तुमचे केरेटिन केलं आहे याचा नसतो. केरेटिन ची प्रोसिजरच ही आहे की तुमचे केस खूप वेळेपर्यंत स्ट्रेट राहत नाहीत. ते ट्वेंटी टू टेन पर्सेंट ह्या कॅटेगरीचं सांगते. ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी व्यवस्थित रिझल्ट राहतो दोन दोन महिने, पण ह्या कंडिशनमध्ये ह्या ह्याच्यामध्ये नाही राहत. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज असा गैरसमज करून घेऊ नका की केरेटिन नंतर आमचे केस स्ट्रेट राहतील. हा पण फायदा एवढा होतो की तुमच्या केसांमध्ये जो सॉफ्टनेस असतो तो वाढलेला असतो, एक नॅचरल शाईन वाढलेली असते. ॲक्च्युली केरेटिन हे आर्टिफिशियल प्रोटीन आहे, हे नॅचरल नाही आहे. नॅचरल जे असतं ते जेनेटिक असतं आपल्या केसांमध्ये बाय बर्थ किंवा आपले जे जीन्स आहेत त्याच्यावर डिपेंड असतं की आपल्या केसांमध्ये ते केरेटिन राहणार आहे का नाही. कधी कधी आईच्या केस व्यवस्थित असतात पण मुलीची केस खूप ड्राय असतात. ह्याचं रिझन म्हणजे तुमचं आतलं खाणं पिणं किंवा तुमचे जे आतले जे हार्मोन्स आहेत ते कसे, तुमचं ऑइल कसं सिक्रीज होत आहे त्याच्यावर डिपेंड असतं. त्याच्यामुळे केरेटिन आर्टिफिशियली आम्ही प्रोटीन पॅनिट्रेट करतो तुमच्या केसांमध्ये, जास्त दिवस राहत नाही, साधारण तीन ते कमीत कमी तीन महिने आणि जास्तीत जास्त चार ते पाच महिने, ह्याच्यावर केरेटिन राहत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माहिती पाहिजेत. तर हा झाला आपला फर्स्ट टॉपिक. सेकंड टॉपिक आहे क्युटिकल म्हणजे काय. तर क्युटिकल म्हणजे काय हे आता मी तुम्हाला सांगणार. तर ही आकृती मी केसाची काढलेली आहे. साधारण हा आपला केस आहे. नॉर्मल जर तुम्हाला आकृती मी दाखवली तर ही अशी आहे. आणि हे जे रिंग काढलेली आहे मी, ती रिंग नाही तर मला दाखवायचं आहे की ते क्युटिकल्स आहेत. ह्याला आपण क्युटिकल म्हणतो. हा जो भाग आहे ह्या भागाला कॉर्टेक्स बोलतात. ह्या कॉर्टेक्समध्ये आपले बॉन्ड्स असतात, आपल्या जे केसांचा कलर आहे तो कलर कॉर्टेक्समध्ये असतो आणि आपल्या केसांना जी इलॅस्टिसिटी मिळते किंवा आपल्या केसांचं जे टेक्स्चर असतं ते इथं बॉन्डमध्ये असतं. दुसरा पार्ट आहे मेड्युला. मेड्युला ही आपल्या केसांमध्ये असलेली पोकळी आहे. बारीक केस म्हणजे जे जाडीला कमी असतात केस, थिकनेस ज्यांची कमी असते त्यांच्या केसांमध्ये ही पोकळी नसती, पण ज्यांचे केस खूप जास्त प्रमाणात जाड असतात त्यांच्या केसांमध्ये मात्र ही पोकळी असती. तर ह्याचा आपल्या हेअरच्या ह्याच्यामध्ये संबंध नाही, आता केरेटिनच्या ह्याच्यामध्ये बॉन्ड्सचा येत नाही. बॉन्ड हा स्ट्रेटनिंग आणि स्मूथनिंगमध्ये येतो, कारण आपण जे क्रीम वापरतो ते डायरेक्टली इथे इफेक्ट करतं. पण केरेटिनचा जो इफेक्ट आहे तो आपल्या क्युटिकल्स पर्यंतच मर्यादित असतो, त्याच्यामुळे ते काय आपल्या केसांना छेदून बॉन्डपर्यंत जात नाही. केरेटिन हे वरच्यावर राहतं, त्याच्यामुळे ह्याचा जो इफेक्ट आहे तो टेम्पररी असतो, परमनंट नसतो. तर क्युटिकल म्हणजे काय, तर आपला जो केस आहे, जसे आपल्या शरीरावर छिद्र असतात ना, असंख्य छिद्रांनी आपलं शरीर बनलेलं आहे. काहींची छिद्र त्याला आपण ओपन पोर्स म्हणतो. तुम्ही केस जरी बघत असाल तरी तुमच्या हातावरती छिद्र दिसतील. जेव्हा आपल्याला गूजबंप येतात म्हणजे अंगावर काटा येतो तेव्हा ती छिद्र अशी फोड्यांसारखी आपल्याला दिसतात. तर ही छिद्र प्रत्येकाच्या अंगावर असतात. स्किन वाईज स्किन वाईज ती छिद्र बंद असतात, कुणाची ओपन असतात. तसंच जसं स्किनचं असतं तसंच आपल्या केसांचं पण असतं की ज्यांची केसांमध्ये केरेटिनची मात्रा कमी आहे किंवा त्यांची केस खूप जास्त ड्राय आहेत, मग ती केस अशी तुम्ही नॉर्मली जरी सोडली तरी त्याची त्याचा फुगा दिसतो. तर अशा केसांमध्ये केरेटिनचं प्रमाण कमी असतं, त्याच्यामुळे त्यांचे जे क्युटिकल्स आहेत ते ओपन असतात. अशा पद्धतीने ते क्युटिकल्स ओपन असतात. आणि आपण जेव्हा केरेटिन ट्रीटमेंट करतो, केरेटिन प्रोटीन जेव्हा त्यांना देतो तेव्हा ते ह्या छिद्रांना बंद करायचं काम करतं. मग ते छिद्र अशी बंद होतात, त्याच्यामुळे आपले केस अशा प्रकारे ती छिद्रांना बंद करतं केरेटिन ट्रीटमेंट नंतर. मग ही छिद्र बंद झाल्यामुळे आपली केस सॉफ्ट आणि शायनी दिसायला लागतात. थोडासा सिल्कीनेस येतो त्याच्यामध्ये, स्ट्रेट येतो. त्यात आपण त्याच्यामध्ये ब्लो ड्राय करतो, आयनिंग करतो, त्याच्यामुळे ते जास्त प्रमाणात स्ट्रेट दिसतात. आणि ब्लो ड्राय आयनिंग हा केरेटिनचा एक पार्ट आहे, कारण तुम्ही जे प्रोटीन त्यांना दिलं आहे, केरेटिन हे जे पॅनिट्रेट करायचं साठी आपल्याला स्ट्रेटनिंग आणि ब्लो ड्राय करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे स्ट्रेटनिंगमुळे तुमचं केरेटिन जे आहे ते डीपली पॅनिट्रेट होतं तुमच्या क्युटिकल्समध्ये, त्याच्यामुळे तुमची केस जास्त सॉफ्ट होतात. प्रोसिजर तर तुम्ही पाहिली आहे, ही थेरी आहे, तर तुम्हाला आता कळलं असेल की नेमकं क्युटिकल म्हणजे काय आणि केरेटिन जेव्हा क्युटिकल्समध्ये जातं तेव्हा तुमचे क्युटिकल्स अशा पद्धतीने बंद व्हायला लागतात, त्याच्यामुळे आपली केस सॉफ्ट आणि सिल्की दिसतात. तर ह्याला बोलतात क्युटिकल. क्युटिकल हे प्रत्येक केसांमध्ये असतं. आता माझे जे केसांचं टेक्स्चर आहे, माझे केसांना नॅचरली खूप ऑइल येतं आणि माझे केस सिल्की आहेत. मी स्ट्रेट म्हणणार नाही कारण वेवी माझे केस आहे. जो तीन नंबरचा मी तुम्हाला केस दाखवला होता त्यामध्ये माझे केस मोडतात, वरतून बऱ्यापैकी सरळ आहेत, पण खालो खाली आले की ते वेडेवाकडे व्हायला लागतात. माझे क्युटिकल्स, माझं केरेटिन माझ्या केसांमध्ये प्रचंड प्रमाणात आहे. ऑइल माझं नॅचरली सिक्रेट होतं. माझे केस अशी फ्रीझी ड्राय कधी दिसत नाहीत, नॉर्मल आहेत माझे हेअर्स. पण जे ह्याच्यानंतरची स्टेज असती त्यांच्यामध्ये क्युटिकल ज्यांचे ओपन असतात त्यांचे केस प्रचंड ड्राय दिसतात, कोरडेपणा केसांमध्ये असतो, त्याच्यामुळे केस तुटण्याचं प्रमाण खूप जास्त वाढतं. हेअरफॉल नाही होत अशा क्लायंटमध्ये, पण केस ब्रेक होण्याचं प्रमाण जास्त असतं. मग ते ब्रेक जास्त होतात, मग आपल्याला वाटतं माझा हेअरफॉल होतोय. हेअरफॉल आणि ब्रेक ब्रेक होणं हा दोन वेगवेगळा पार्ट आहे. आपण आता तो सेकंड पार्टमध्ये बघूया. फर्स्ट पार्ट आपण बघितला केसांचं टेक्स्चर, किती प्रकारचे केस असतात. त्याच्यानंतर सेकंड बघितला क्युटिकल म्हणजे काय, की केरेटिन नेमकं कसं काम करतं आणि कशावर काम करतं, त्याच्यामुळे हा इफेक्ट परमनंट नसतो. आता आपण थर्ड पार्ट बघणार आहोत. आता आपला थर्ड पार्ट जो आहे तो केरेटिन कोणत्या केसावर करू नये आणि कोणत्या केसावर करावे. तर ज्यांचे हेअर सिल्की आहेत, शायनी आहेत, म्हणजे केसांचं टेक्स्चर बऱ्यापैकी व्यवस्थित आहे, तर अशा व्यक्तींना किंवा अशा लेडीजना केरेटिन करण्याची खरंच गरज नाहीये. विनाकारण तुम्ही ह्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करू नका, तुम्ही दुसरं काहीतरी ट्राय करा, पण केरेटिन करण्याची खरंच गरज नाहीये. बाकी ज्यांचे केस केमिकली ट्रीटेड आहेत, म्हणजे स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग, रिबॉन्डिंग अशा प्रकारच्या केमिकली प्रोसेस झाली आहे त्यांच्या केसांवर, तर त्या महिला, त्या लेडीज केरेटिन ट्रीटमेंट करू शकतात. ज्यांची केस खूप जास्त ड्राय आहेत, म्हणजे कुठली केमिकल ट्रीटमेंट आम्ही केली नाहीये पण केसांमध्ये ड्रायनेस प्रचंड आहे, तर अशा केसांवाल्या लेडीज करू शकतात. डॅमेज हेअर आहेत, म्हणजे ज्यांचे हेअर सारखे ब्रेक होतात, अशा केसांना कोरडेपणा खूप जास्त आहे ज्यांच्या केसांमध्ये, तर त्या व्यक्ती केरेटिन ट्रीटमेंट करू शकतात. ज्यांचे केस कलर्ड आहेत, म्हणजे त्यांनी हेअर कलर केला आहे, हायलाइट्स केल्या आहेत हेअरमध्ये, त्या व्यक्तींना हायलाईट ज्यांनी ज्यांनी केलं आहे त्यांना मी खरंच रेकमेंड करेल की तुम्ही केरेटिन ट्रीटमेंट करा, कारण हायलाईट केल्यानंतर थोड्या दिवसांनी केसांमध्ये ड्रायनेस येतो आणि तो नॅचरल आहे येणं, कारण आपण ब्लॉन्डर वगैरे यूज करतो, त्याच्यामध्ये ब्लॉन्डर थोडंसं हार्श आहे हेअरसाठी, ब्लीच आहे शेवटी ते, त्याच्यामुळे तुम्ही केरेटिन करू शकता. केरेटिन केल्यामुळे तुमचा जो उग्रता आहे हायलाईटची, कोरडेपणा आहे तो न्यूट्रलला येईल, कमी होईल. आणि हिना हेअर, तर बऱ्याच मेहंदी लावणाऱ्या बायकांना हा प्रश्न असतो की आम्ही केरेटिन करू शकतो का, तर हो, तुम्ही करू शकता केरेटिन, पण शक्यतो तुम्हाला मेहंदी अवॉइड करावी लागेल. जर तुम्ही ह्याच्या आधी लावत असाल मेहंदी तर तुम्हाला एक दोन ते तीन महिने मेहंदी लावायची नाहीये केसांना, आणि केरेटिन केल्यानंतरही तुम्ही मेहंदी लावू शकत नाही. तर तुम्ही म्हणाल केरेटिन केल्यानंतर मेहंदी लावायची नाही तर आम्ही लावायचं काय, तर तुम्ही एखादा घरच्या घरी हेअर कलर लावू शकता, कुठलाही तुमच्या चॉईसचा. जर तुमचं बजेट चांगलं असेल तर तुम्ही पार्लरमध्ये किंवा सलॉनमध्ये हेअर कलर करून घ्या, किंवा जर तुम्ही घरी जरी करायचं असेल पण तुम्ही शक्यतो मेहंदी लावू नका, त्याच्यामुळे मेहंदी केसांना ड्रायनेस देते. मी तर माझ्या सगळ्या क्लायंटना सांगते की प्लीज तुम्ही मेहंदी लावू नका, पण सगळ्यांचंच बजेट एवढं हे नसतं की बाबा आम्ही हेअर कलर प्रत्येक वेळी जाऊन महिन्याला पंधरा दिवसाला करू शकू. त्यामुळे जास्त जास्त महिला, जवळजवळ ऐंशी टक्के महिला ह्या मेहंदी लावतात केसांना, वीस टक्के ज्यांना स्वतःच्या केसांची काळजी आहे त्या साहजिक कलर करतात. कलरनी केस खराब होत नाहीत, मीही माझ्या केसांना कलर करते. जर तुमचं खाणं पिणं आहार चांगला असेल, तुम्ही झोप जर व्यवस्थित घेत असाल तर तुमची केस खरंच छान राहतात. पाणी भरपूर प्या. आणि जर केस गळणं किंवा खराब होणं किंवा स्प्लिट एंड्स येणं, ग्रोथ थांबणं हे आतून असतं, हे बाहेरून तुम्ही किती पण केसावर केमिकल ट्रीटमेंट करा, केस तुमची ड्राय होऊ शकतात, तुटू शकतात, पण हेअरफॉल नाही होत. पाण्याचा पण शक्यतो नाही फरक पडत, पाण्याने कोरडेपणा, बोरिंगच्या पाण्याने कोरडेपणा वाढतो. पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत तुमच्या खाण्यापिण्यावर जास्त, ऐंशी टक्के भाग हा तुमच्या खाण्यापिण्यावर आहे आणि तुमचं दैनंदिन रुटीन कसं आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे की तुमचा हेअरफॉल किती होतो आणि तुमची केस ड्राय किती आहेत. कुणाकुणाचं जेनेटिक असतं, भलेही खाणंपिणं व्यवस्थित असू दे पण केस कोरडी असतात, मग हे अनुवंशिकता झाली तुमची. मग हिना हेअर्सवाल्या पण महिला करू शकतात, फक्त त्यांनी मेहंदी लावणं बंद करावं आफ्टर केरेटिन. केरेटिन झाल्यानंतर मग तुम्हाला जर करायचं नसेल तर तुम्ही लावू शकता, पण केरेटिनच्या आधी आणि केरेटिनच्या नंतर तुम्ही मेहंदी लावू नका. बाकी हेच दोन, हा आपला थर्ड पार्ट झाला. आता आपण वळूया आपल्या चौथ्या पार्टकडे. तर आपला हा शेवटचा पार्ट आहे, फोर्थ, फिफ्थ आणि सिक्स्थ.
तर ह्यामध्ये आपले शेवटचे काही प्रश्न आहेत की केरेटिन केल्यानंतर साईड इफेक्ट आणि इफेक्ट. साईड इफेक्ट नाही आहे शक्यतो. हेअरफॉल मी इथं लिहिला आहे. बऱ्याच जणांना वाटतं की केरेटिन केल्यानंतर आमचा हेअरफॉल होतो, तर तसं नाही होत. काही जणांच्या बाबतीत होत असेल, समजा इचिंग किंवा इरिटेशन होत असेल, ह्या गोष्टी इचिंग किंवा इरिटेशन, आता ह्या गोष्टी का होतात की केरेटिन करताना जर बऱ्याच वेळा केसातून कंगवा आपण विंचरतो केस, तर बऱ्याचदा कंगवा लागतो आणि आपले जे डेड सेल असतात ते निघून जातात, त्याच्यामुळे इचिंग होत असेल. त्याची काही घाबरण्याची कारण नाही आहे. तुम्ही जर स्पा क्रीम लावली तुमच्या केसांना किंवा कंडिशनर थोड्याफार प्रमाणात लावलं तुमच्या केसांना तर ती इचिंग जाते थोड्याफार दिवसांनी. आफ्टर टू थ्री वॉश नंतर इचिंग होणं बंद होतं. कधी कधी होतं, जर सेन्सिटिव्ह स्काल्प असेल तर होऊ शकतं, तसं काही घाबरण्याचं कारण नाही आहे. आणि हेअरफॉल हा होत असेल तर शॅम्पू कंडिशनर बदलल्यामुळे होत असेल, पण केरेटिन केल्यानंतर मला तरी नाही वाटत की हेअरफॉल होतो. जर जो आपला नॅचरल हेअरफॉल होतो जो ट्वेंटी पर्सेंट थर्टी पर्सेंट होतो, आणि हेअर सायन्स हेअर सायन्समध्ये असं सांगितलं आहे की दिवसातून शंभर केस गळणं is normal. म्हणजे दिवसातून शंभर माझे केस गळले ही काही मोठी गोष्ट नाही आहे, नॉर्मल आहे. आणि ज्यांचा मेजर हेअरफॉल होतो त्यांचा लिटरली ही तर स्काल्प विरळ झालेला असतो, त्याला ॲक्च्युली हेअरफॉल म्हणतो. पण तुमच्या केसांचं टेक्स्चर व्यवस्थित असेल, तुमचे केस हेल्दी असतील, विंचरल्यानंतरच केस गळत असतील, उशीला केस लागली, हे लागली, नॉर्मल आहे ह्या सगळ्या गोष्टी. हा हेअरफॉल म्हणता येत नाही. साधारण अडीचशे तीनशे चारशे पाचशे केस जर तुमची गळत असतील, आता रोज कुणी काउंटिंग करत नाही, पण साधारण आपल्याला डेली हेअर कोंब करताना आपल्याला कळतं की आपले केस किती गळत आहेत किंवा आपले केस किती विरळ झालेली आहेत, ह्या गोष्टी आपल्याला कळून जातात. त्यामुळे हेअरफॉल ही एकदम वेगळी कन्सेप्ट आहे. केराटिनमुळे शक्यतो हेअरफॉल होत नाही, कुणाचा होत असेल तर मग सेन्सिटिव्हिटीमुळे मे बी झाला पण असेल. पण शॅम्पू कंडिशनर बदलल्यामुळे बऱ्याचदा असं होतं की शॅम्पू कंडिशनर बदलला की डॅन्ड्रफ होतो, पण आपल्याला सवय नसती त्या शॅम्पू कंडिशनरची, त्याच्यामुळे थोडंसं सवय लागेपर्यंत टाइम लागेल, थोडासा वेळ घ्या, वाट पहा, कारण तोच शॅम्पू कंडिशनर यूज करणं खूप गरजेचं असतं केरेटिन केल्यानंतर, म्हणजे केरेटिनचा शॅम्पू कंडिशनर. दुसरा जर तुम्ही शॅम्पू कंडिशनर यूज केला तर तुमचं केरेटिन जास्त वेळ टिकत नाही, राहत नाही. जे केरेटिन बेस्ड शॅम्पू कंडिशनर असतात, म्हणजे ज्या ब्रँडचं तुम्ही केरेटिन केलं आहे त्याच ब्रँडचा जर शॅम्पू कंडिशनर वापरला, इथे आहे तो टॉपिक, शॅम्पू कंडिशनर वापरला तर सप्लिमेंट म्हणून काम करतं ते शॅम्पू कंडिशनर, आणि तुमची जी प्रोसेस आहे केरेटिनची त्याला लॉंग लास्टिंग बनवण्यासाठी मदत करतं. त्यामुळे आता हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला लॉंग लास्टिंग बनवायचं आहे का नाही. साहजिक आहे बऱ्याचदा शॅम्पू कंडिशनर चेंज केल्यानंतर आपल्याला सूट होत नाही, पण लगेच त्रास होतोय मला सूटच होत नाही असं म्हणू नका. कमीत कमी एक महिना तुम्ही शॅम्पू कंडिशनर यूज करून बघा, त्याच्यानंतर जर सूट झालं नाही तर तुम्ही बंद करा. ठीक आहे, हा टॉपिक. त्याच्यानंतर इफेक्ट म्हणजे शाईन येते, ऑब्व्हियसली नॅचरली शाईन येते, कारण केराटिन हे प्रोटीन आहे आणि प्रोटीनमुळे आपल्या केसांना छान शाईन येते. सॉफ्ट होतात केस, जो ड्रायनेस आहे तो निघून जातो, आपले क्युटिकल्स बंद होतात, त्यामुळे केसांमध्ये सॉफ्टनेस येतो. स्ट्रेंथ वाढते, म्हणजे केसांची जी इलॅस्टिसिटी आहे ती वाढते, केसांची स्ट्रेंथ वाढते, त्याच्यामुळे आपला केस तुटण्याचं प्रमाण कमी होतं, हेअर ब्रेकेज कमी होतात, केस आपला तुट तुटायचा कमी होतो, गळणं कमी होत नाही, हे मी सांगतीये. हेअरफॉल थांबत नाही. हेअरफॉल थांबणं हे तुमच्या खाण्यापिण्यावर आहे. तुमचा जर आधीच जर हेअरफॉल होत असेल तर तो होणार आहे. केरेटिनमुळे हेअरफॉल होणं थांबत नाही. हेअर ब्रेक होणं थांबू शकतं पण हेअरफॉल थांबत नाही. त्याच्यानंतर आहे स्प्लिटन्स. हा तर खूप मोठा स्प्लिटेंट्स, केसांचे दुमुहे बाल. केरेटिन केल्यानंतर आमचे दुमुहे बाल जातील का? कसं शक्य आहे? केरेटिन ही प्रोटीन आहे, दुमुहे बाल घालवत नाही. जसं हेअरफॉल थांबत नाही, दुमुहे बाल येण्यासाठी एक वेगळं हेअर सायन्स आहे की केसांना दोन तोंड खाप उठतात. तुम्ही वर्ष वर्ष केस कापत नाही, त्याला ट्रिम करत नाही. केसांना वारंवार दोन तीन महिन्यांनी ट्रिमिंगची गरज असते. क्लायंट वर्ष दीड वर्ष केस वाढतील या ह्यानी केसच कापत नाहीत. मग आमचे केस वाढत का नाही? जेनेटिक असतं किंवा तुमच्या केसांची ग्रोथच जर लिमिटेड असेल की तुमचे केस पाच फूट, एक फॉर एक्झाम्पल की काय माझ्या मैत्रिणीचे केस एवढे वाढतात पण माझे केस एवढेच का वाढतात? तिच्या केसांची लाईफ तेवढी आहे, तिच्या केसांची ग्रोथ तितकी फास्ट होते. तुमच्या केसांची लाईफच जर एवढी असेल तर कसे तुमचे केस वाढतील? खाणं पिणं वाढवा, मग यासाठी तुम्हाला डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घ्यावी लागेल, पण ते योग्य नाहीये. जर केसांची वाढ, आपल्याला मेन मोटिव्ह काय आहे, आपले केस हेल्दी असावीत आणि छान असावीत. केस किती लॉंग आहेत यापेक्षा तुमचे केस किती हेल्दी आहेत याकडे लक्ष द्या. त्यामुळे केसांना कायम हेल्दी ठेवा वेळोवेळी. मी म्हणत नाही हेअरकट करा डायरेक्ट अर्धी केस करा, ट्रिम करत जा. म्हणजे जे दोन फाटे जे केसांना फुटले आहेत त्यांना कट करा, त्याच्यामुळे वरतून वाढ होईल. खालून केस कापल्यानंतर वरतून वाढतं, वाढतात केस. तुम्ही दोन इंच केस कापा, तुमची कमीत कमी तीन इंच तरी केस वाढतील. साहजिक आहे, दोन तोंड, झाडाची वाढ, आंब्याचं झाड एक लिमिट स्टेजपर्यंतच वाढतं, त्याची वाढ तिथपर्यंत आहे. निरगिलीच्या झाडासारखं आंब्याचं झाड वर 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 वाढत नाही जात, वाढत नाही, त्याच्यामुळे त्याला फाटे फुटायला चालू होतात. तसंच एक फॉर एक्झाम्पल दिलं मी, तसंच आपल्या केसांचं पण आहे. प्रत्येक झाडाची जी हाईट आहे, हरभऱ्याचं झाड एवढूच असतं, मग हरभऱ्याचं झाड म्हणता का की मला आंब्याच्या झाडा इतकं मोठं व्हायचंय? आंब्याचं झाड म्हणत नाही मला निरगिरीच्या झाडा इतकं मोठं व्हायचंय. एक उदाहरण देते मी, त्यामुळे तुम्ही पण ह्या गोष्टींचा हट्ट करू नका की माझी केस का वाढत नाही. पंधरा वर्षात मी इतके क्लायंट बघितले आहेत, बऱ्याच पैकी म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के क्लायंट मला विचारतात केसच वाढत नाहीत, केसच वाढत नाहीत.
लहान मुलांची केस, लहान मूल जन्मता जन्मता टक्कल असतं, त्याच्यानंतर त्यांचे जसे जसे आतमध्ये हार्मोन्स किंवा ब्लड किंवा व्हिटॅमिन, कॅल्शियम जसं वाढतं तशी त्यांची वाढ होती. आणि एका विशिष्ट वयानंतर आफ्टर थर्टी तुमचा हेअरफॉल होणार आहे, कारण तुम्ही एज तुमचं वाढत जाणार आहे ना, त्यामुळे ज्या त्या वयात तुमचं खाणं पिणं पण चांगलं असतं, तुमच्या शरीरात ताकद पण असते, तशीच त्याच ताकदीची गरज तुमच्या केसांना पण असते. हळूहळू एका वयानंतर तुमचा हेअरफॉल होणं नॅचरल आहे आणि यासाठी प्रत्येक वेळी तुम्ही डॉक्टरकडे नाही जाऊ शकत. ही काळजी तुमची तुम्हाला घ्यायची आहे. तुमचा आहार तुम्ही फक्त व्यवस्थित ठेवा. फास्ट फूड खाणं किंवा मैद्याचे पदार्थ जास्त खाणं ह्या जर गोष्टी तुम्ही कंट्रोलला आणल्या तर ऑब्व्हियसली तुमचे हेअर चांगलेच राहणार आहे. पाणी भरपूर प्या. बऱ्याच बायकांचा प्रश्न आहे की आमच्या लक्षात राहत नाही पाणी प्यायचं, तर पाणी प्या आणि हेल्दी खा, हेल्दी राहा, सगळं व्यवस्थित होतं, काही टेन्शन नसतं, मग बाकी काही करायची गरज पडत नाही. आणि त्याच्यानंतर हेअरफॉल थांबतो का? नाही थांबत हेअरफॉल. हेअर ग्रोथ होते का? नाही होत. हे केरेटिन केल्यानंतर हेअर ग्रोथ आतून ग्रोथ होती, बाहेरून ग्रोथ नाही होत. जेवढे आहेत तुमचे केस, केरेटिन ट्रीटमेंट फक्त शायनी आणि सॉफ्ट केसांसाठी आहे, ह्यानी तेवढाच इफेक्ट होतो. ज्या गोष्टी मिळणार आहेत त्या ह्या आहेत, बाकी हेअरफॉल, केस वाढणे ह्या गोष्टी मिळत नाही. त्याच्यानंतर केरेटिन नंतर काय काळजी घ्यावी? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की केरेटिन नंतर काय काळजी घ्यावी, स्ट्रेटनिंग नंतर काय काळजी घ्यावी हे आपल्या बऱ्यापैकी स्त्रियांना माहिती असतं. पण केरेटिन केल्यानंतर तुम्ही जर समुद्राच्या पाण्यामध्ये जात आहात, समुद्राचं पाणी हे सॉल्टी असतं, त्याच्यानंतर बोरिंगचं पाणी, बोरिंगच्या पाण्यामध्ये क्षार भरपूर प्रमाणात असतात आणि क्लोरीन वॉटर, क्लोरीन वॉटर म्हणजे आपलं स्विमिंग पूलचं पाणी. जेव्हा तुम्ही ह्या तीन ठिकाणी जाता तेव्हा आवर्जून जर तुम्ही केरेटिन ट्रीटमेंट रिसेंटलीच केली असेल तर तुम्ही शॉवर कॅप घालणं खूप गरजेचं आहे, कारण ह्या हार्ड वॉटरमुळे तुमचं केरेटिन जाण्याची शक्यता आहे. किती केलं तरी केरेटिन हे आर्टिफिशियल प्रोटीन आहे, आपलं नॅचरल प्रोटीन नाही आहे. त्याच्यामुळे जर आर्टिफिशियल असेल तर आर्टिफिशियल वॉटरपासून पण तुम्ही सावध राहिलं पाहिजे. त्यामुळे समुद्राचं पाणी, स्विमिंग पूलचं पाणी आणि आपलं बोरिंग वॉटर शक्यतो प्रयत्न करा. आता सगळ्यांचे फ्लॅट सिस्टीम आहे त्यामुळे बोरिंग वॉटरच येतं, पण शक्यतो केरेटिन केल्यानंतर किंवा कुठलीही केरेटिन ट्रीटमेंट केल्यानंतर, प्रोटीन ट्रीटमेंट केल्यानंतर, स्ट्रेटनिंग स्मूथनिंग केल्यानंतर तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही टॅप वॉटरचा किंवा फिल्टरच्या पाण्याचा वापर करूनच केस धुवा. जितकी तुम्ही जास्त केसांची काळजी घेताल तितकं तुमचं प्रोटीन, केरेटिन, स्ट्रेटनिंग, स्मूथनिंग हे जास्तीत जास्त लास्ट राहणार आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करा आणि ह्या प्रश्नांव्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही प्रश्न असतील कुठल्या ट्रीटमेंटबाबत तर मला नक्की कमेंट करा, मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल.
वेळ लागला तरी मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर नक्की देईल. थोडं बिझी शेड्यूल असतं, त्यामुळे मला टाईम मिळत नाही पटकन मेसेज बघण्यासाठी. त्याच्यामुळे जर तुमच्या काही प्रश्न असतील किंवा केरेटिन व्यतिरिक्तही जर कुठल्या गोष्टीत मेकअप आहे, हेअर आहे, आता बऱ्याच जणांच्या मला कमेंट आले की ताई हेअरकट दाखवा, तर हो मी नक्की हेअरकट्स दाखवणार आहे. आणि मला स्वतःला खूप गोष्टी सांगायला आवडतात हेअरकटसाठी. मी आता सध्या माझे मॉडेल्स तयार करत आहे, लहान मुलांचे पण मी हेअरकट तुम्हाला दाखवेन. फक्त तुम्ही थोडे पेशन्स ठेवा आणि वाट पहा, आपले व्हिडिओ असे येतच राहतील. थोडासा गॅपमुळे मला खूप लोड आल्यामुळे मी थोडे मध्यंतरी एक दहा पंधरा दिवस व्हिडिओ पोस्ट करू शकले नाही, तर हळूहळू आपले व्हिडिओ येणार आहेत. आणि आपल्या पार्लरचा जे होम पार्लर आहे, माझं पार्लर जे घरात आहे, त्याचा पण तुम्हाला मी फुल व्हिडिओ देणार आहे की मी कसं माझा सेटअप अरेंज केला आहे घरामध्ये, मी कसे व्हिडिओ बनवते, तर ह्याही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त एक रिक्वेस्ट आहे की सबस्क्राईब करा चॅनलला जर तुम्ही अजून केलं नसेल तर. तर चला व्हिडिओला आपण व्हिडिओ आपण थांबूया इथेच. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.